Idli बनवल्यानंतर आपण नारळाची चटणी तर नेहमीच बनवतो, पण ही जी मी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे ती देखील खूप टेस्टी होते आणि मला खात्री आहे की तुम्हालाही खूप आवडेल. त्यामुळे ती एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ती बनवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. चला तर मग ही मस्त टोमॅटोची आंबट गोड चटणी बनवायला सुरू करूया. चटणी बनवण्यासाठी मी पाच टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. टोमॅटो कट करून झाले की गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडी जिरी टाकायची आहे. एक चमचा मी उडदाची डाळ टाकलेली आहे, एक चमचा हरभऱ्याची डाळ टाकायची आहे आणि हे सगळं थोडं परतून घ्यायचं आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. आता त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे आणि जर आवडत असेल तर थोडंसं आलंसुद्धा टाकायचं आहे आणि लसूण आणि आलं तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. लसूण परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये आता चिरून घेतलेलं टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि पॅनवरती झाकण ठेवून आपल्याला तो थोड्या वेळासाठी शिजू द्यायचा आहे. एक ते दीड मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढायचं आणि टोमॅटो शिजला आहे की नाही हे चेक करायचं. जर शिजला नसेल तर परत एकदा कढईवरती झाकण ठेवून टोमॅटो शिजू द्यायचा आहे. एक मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढायचं आणि टोमॅटो थोडा हलवून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चिंच टाकायची आहे. एक ते दीड चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण थंड झालं की ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि बारीक होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हे सगळं बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे आणि परत एकदा ते सगळं छान बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण चटणीचा तडका बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती परत एकदा पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतला आहे.
तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा छोटा चम्मच मोहरी टाकायची आहे, तेवढीच जिरीसुद्धा टाकायची आहे. एक चमचा उडदाची डाळ टाकून घ्यायची आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. चार मी लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. थोडासा हिंग टाकायचा आहे आणि ही फोडणी छान परतून घ्यायची आहे. फोडणी परतून झाली की आपण बारीक केलेलं वाटण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चटणी अजून पातळ करण्यासाठी थोडं पाणी देखील टाकायचं आहे. आता पॅनवरती झाकण ठेवायचं आणि चटणीला एक उकळी येऊ द्यायची आहे. पॅनवरचं झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता की आपली मस्त टोमॅटोची चटणी सर्व करण्यासाठी तयार आहे. ही अशा प्रकारची आंबट गोड टोमॅटोची चटणी तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. Bye bye.